पक्ष एक, उमेदवार दोन. आणि विशेष ज्या भाजपनं ज्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अधिकृतपणे ज्यांना उमेदवारी दिली त्याच पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी त्याच उमेदवाराच्या पाठीशी नाहीत. काय एकूण परिस्थिती कशी आहे? दोन पक्ष असं मी पहिलं ऐकलं होतं, आता मा- माहीत झालं की पक्ष एक, उमेदवार दोन.
अ, पक्ष एकच आहे, उमेदवार पण एकच आहे, परंतु काही कारणास्तव साहेबांनी आम्हाला आम्हाला अपक्षाला अ, का साहेबाचे कार्यकर्ते जे आहेत ते अपक्षाला पाठिंबा द्या म्हणून साहेबांना फोर्स केले, त्यांना अ, थोडं दबाव आणले, परंतु साहेबांनी आम्हाला बोलवून घेतले आणि तुम्ही लढणार आहात का अपक्षाला पाठिंबा देणार आहात? तर आम्ही म्हणलं सर आम्हाला पक्षा आम्ही पक्षाचं चिन्ह आम्हाला भेटलं आहे, आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते आहोत, बी जे पीचे उमेदवार आहोत, आम्ही कुण्या पक्ष अपक्षाला पाठिंबा देऊ शकत नाही. आम्ही लढूत जिंकूतही, परंतु आम्ही अपक्षाला पाठिंबा देणार नाही. माझ्या अ, पाठीशी कार्यकर्ते नाहीत म्हणून मी थकणार नाही किंवा दमणार नाही. माझ्याशी माझे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, जे खरोखरच बी जे पीचे बी जे पीचे कट्टर लोक आहेत, मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन एक नवीन फळी तयार केलं आहे आणि नवीन फळी तयार करून आज मी त्या अपक्षालाही आणि त्या कार्यकर्त्यांनाही दमछाट करून टाकलं आहे. मला ते लोक आज म्हणतात मी तुमच्या पाठीशी आहे. मी म्हणलं सर माझं माझा घोडा फार लांब गेलेला आहे, आता तुमची मला आवश्यकता नाही. शंभर टक्के आपण जिंकूत.
जिंक- जिंकणारच आहे.
यामध्ये जिंकण्यासाठी जे काही आम्हाला प्र-
पाय उचलला आम्ही. नाही, पाऊल उचललाच आहे, आम्ही मागे हटणार नाही.
आम्ही शंभर टक्के जिंकण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते आपण आटोकाट प्रयत्न करू. आणि आम्ही ज्या ज्या गावाला गेले आम्हाला खरोखरच मला आनंद आहे, इतकं अ, गोरगरीब जनताचं इतकं साथ झालंय. सर तु आता माझ्या इथले सर्व मला सर म्हणतात, सर तुम्ही कधी न पडणारा माणूस या ह्याच्यामध्ये पडला, तुमच्यावर अन्याय झाले, परंतु हे कार्यकर्ते कितीही तुमचा जर विरोध केलात तर आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते एवढंच नाही, फरक पडल्यावर आमचे सर्व पक्ष मिळून इतर पक्षाचे मिळून देखील तुम्हाला मदत करून आम्ही निवडून आणू, हे शंभर टक्के आम्हाला शाश्वती दिलेत.
आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नसेल, कधी बघितलं नसेल असा चमत्कार तांबाळा जिल्हा परिषद गटात घडलेला आहे. मी हे का सांगतोय की पक्ष दोन, सॉरी पक्ष एक, उमेदवार दोन. आणि विशेष ज्या भाजपनं ज्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अधिकृतपणे ज्यांना उमेदवारी दिली त्याच पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी त्याच उमेदवाराच्या पाठीशी नाहीत. मग कोणाच्या पाठीमागे आहेत? एक अपक्ष उमेदवार उभा राहिलेला आहे, त्याच्या मागे पूर्ण पदाधिकारी त्या ठिकाणी थांबलेले आहेत. पक्ष कारवाई करेल का हे माहीत नाही, परंतु जे उमेदवार आहेत ज्यांना स्वतः पक्षाने उमेदवारी दिलेली आहे त्यांची आपण चर्चा करणार आहोत. नेमकं काय झालेलं आहे, कोण उमेदवार आहेत ते. तर उमेदवार आहेत महानंदा दत्तात्रय कुमकुटे तुमकुटे असे उमेदवाराचं नाव आहे. त्यांचे पती आपल्या सोबत आहेत, पहिलं त्यांना विचारूया काय एकूण परिस्थिती कशी आहे. दोन पक्ष असं मी पहिलं ऐकलं होतं, आता मा- माहीत झालं की पक्ष एक, उमेदवार दोन.
अ, पक्ष एकच आहे, उमेदवार पण एकच आहे, परंतु काही कारणास्तव साहेबांनी आम्हाला आम्हाला अपक्षाला अ, का साहेबाचे कार्यकर्ते जे आहेत ते अपक्षाला पाठिंबा द्या म्हणून साहेबांना फोर्स केले, त्यांना अ, थोडं दबाव आणले, परंतु साहेबांनी आम्हाला बोलवून घेतले आणि तुम्ही लढणार आहात का अपक्षाला पाठिंबा देणार आहात? तर आम्ही म्हणलं सर आम्हाला पक्षा आम्ही पक्षाचं चिन्ह आम्हाला भेटलं आहे, आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते आहोत, बी जे पीचे उमेदवार आहोत, आम्ही कुण्या पक्ष अपक्षाला पाठिंबा देऊ शकत नाही, आम्ही लढूत जिंकूतही, परंतु आम्ही अपक्षाला पाठिंबा देणार नाही. तेव्हा साहेबांनी आम्हाला ठामपणे सांगितले, सर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, परंतु आमचे कोणतेही कार्यकर्ते तुमच्या पाठीशी नाहीत, तुम्ही कसे लढणार?
अं, मला सांगा, ही जागा एस टीची आहे ना, तर एस टी तुम्ही जे व्हॅलिफाईड वगैरे जे लावताय ते सगळे व्यवस्था केलेली आहे किंवा पूर्तता केली त्याची?
हां, माझ्याकडे घरात माझ्या पाच व्हॅलिटी आहेत, पण माझ्या पत्नीचे पत्नीच्या इकडे घराकडे व्हॅलिटी नाही कोणाची, परंतु त्या व्हॅलिटीसाठी जे लागणारे आहे एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे, हे दोन्ही पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. आणि त्या पुराव्याच्या आधारे मी जेव्हा कास्ट काढायला गेलो तेव्हा डेप्युटी कलेक्टरनं मला थोडं त्रास दिले, परंतु मी हायकोर्टाचं डायरेक्ट हायकोर्टात ॲप्लिकेशन केलं आणि हायकोर्टाने आदेश दिले की यांचं कास्टही द्यावं आणि ह्यांचं व्हॅलिटीही करण्यात यावं असा आदेश दिले.
आता आता मला सांगा, जवळपास चौदा बारा ते चौदा गाव आहेत वाडी वगैरे धरून, आता एक बी कार्यकर्ता सोबत नाही, मग तुम्ही कसं प्रचार कराल?
माझ्या पाठीशी कार्यकर्ते नाहीत म्हणून मी थकणार नाही किंवा दमणार नाही. माझ्याशी माझे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, जे खरोखरच बी जे पीचे बी जे पीचे कट्टर लोक आहेत, मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन एक नवीन फळी तयार केलं आहे आणि नवीन फळी तयार करून आज मी त्या अपक्षालाही आणि त्या कार्यकर्त्यांनाही दमछाट करून टाकलं आहे. मला ते लोक आज म्हणतात मी तुमच्या पाठीशी आहे. मी म्हणलं सर माझं माझा घोडा फार लांब गेलेला आहे, आता तुमची मला आवश्यकता नाही.
बघा, पहिले भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मिळाली आणि त्यांनीच उमेदवारी त्यांनीच दिली ना, त्यांनीच मागणी केली ना.
हां, त्यांनीच मी राजकारणातला माणूस नाही, विशेष म्हणजे मी एक शिक्षक माणूस आहे.
शिक्षक हो
मी त्यांना म्हणलं ह्या कार्यकर्त्यांना मला बळजुबरी, ज्या कार्यकर्त्यांनी मला आज विरोध करत आहेत त्या का कार्यकर्त्यांनी मला बळजुबरीनं माझ्या बायकोची उमेदवारी घेऊन गेलेत.
तुम्ही शिक्षक हो का?
मी शिक्षक आहे.
मग जसं अं, विद्यार्थ्यांना घडविलं किंवा शिकवलं त्यांना बी शिकवावं तसंच
नाही, त्यांना भरपूर सांगितलं, मी समजावून सांगितलं.
नाही शिकवायचं होतं, सांगायचं काय?
<laughs> नाही, आता कसं आहे, आम्ही सांगू शकतो, विद्यार्थी वेगळे आणि कार्यकर्ते वेगळे. मी प्रयत्न भरपूर केला, त्यांच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न केला. शिवशरण पाटलाला मी म्हणलं, पाटील आपण एका पक्षाचे आहोत, कार्यकर्ते काही नाराज असतील काही असतील, पण आपण एका पक्षातून लढू.
पण त्यांनी का म्हणले, साहेबांनी आम्हाला आदेश दिलेत की अपक्षाला पाठिंबा द्या. मी साहेबाला विचारलं, साहेब म्हणले मी तसं काहीच म्हणलं नाही, हे फक्त कार्यकर्ते माझी बदनामी करत आहेत.
लय अवघड घोळ आहे. साहेब म्हणले पाठिंबा देतो का नाही, ते म्हणले की बा मला पक्षाचं चिन्ह आहे त्याच्यामुळे मी पाठिंबा देणार नाही. उमेदवार महानंदा तुमकुटे सुद्धा आपल्यासोबत आहेत.
हम्म.
काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे आता? भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तुमच्यासोबत नाही.
नाही सर, कार्यकर्त्यांनी म्हणले की तुम्ही नाही थांबायलाच पाहिजे, आम्ही तर ह्या रूटमधले नाहीये. म्हणले नाही तुम्ही थांबायलाच पाहिजे, तुमच्या ह्याला असं जागा आली आहे. मग आता तुम्ही सगळेजण एवढं, आम्ही सगळेजण मदत करतो म्हणले. आणि चला म्हणलं आता तुम्ही एवढ्या एवढ्या सगळ्यांची साथ आहे म्हणलं, चला आपण अं, थांबवतो म्हणले. थांबलं, सगळं झालं आणि त्यांच्या मनात काय आलं काय माहित नाही. मग आणि मग साहेबांना तुम्हाला साहेब भेटा म्हणलेत, म्हटले गेलो साहेबांकडे आम्ही. मग साहेबांना पण म्हटले असं ना असं जरा कार्यकर्ते नाराज आहेत आणि कसं करणार आहोत. म्हणजे तुम्ही साथ देता का नाही ते सांगा. साहेब म्हटले हो आम्ही साथ देणार आहे, मी साथ देतो, तुम्ही लढा म्हणले. तुम्हाला ल- लढायची तयारी आहे का? हो आहे म्हटले, पण आम्ही अपक्षाची साथ देणार नाही.
अं, मला सांगा, तुम्ही खरं तर पक्षाचं अधिकृत चिन्ह घेतलास बरोबर, तुम्ही बिनविरोध निघणार होता, मग ही खेळी कोणाची आहे?
हो. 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 ह्याच लोकांची आहे, कुणाची आहे माहित नाही.
ह्याच लोक म्हणजे
आता आता हे क- काय माहित नाहीये, पण अ, कुठून काहीतरी इथूनच कुठून लागलाय ते काय माहित नाही.
तुमची कास्ट व्हॅलिडिटी आहे का?
हा, कास्ट आहे, व्हॅलिडिटीची काय नाही. ते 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 मुद्दा मी साहेबांना पण बोलले की साहेब हे मुद्दा तुम्ही बाजूला ठेवा, ह्याचं व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी दोन महिन्याच्या आत तुमच्यापाशी येईल व्हॅलिडिटी.
हम्म. नाही ते सहा सहा महिन्याच्या आत करायचं ना.
आणि पण हे जे तुम्ही उमेदवारी देणार आहात, उमेदवारी देणार आहात तुम्ही, हे तुमची इच्छा आहे का नाही आम्हाला द्या- हे करायची की आम्हा आम्हाला पाठिंबा देणार या आणि तुम्ही देणार आहो का नाही? साहेब म्हटले हो मी देतो पाठिंबा आणि तुम्ही लागा तयारीला म्हटले. आम्ही लागलो तयारी.
मग राजकीय आरोप असं होतं की एवढा पळवापळी करून सुद्धा काँग्रेसचा उमेदवार हे करून सुद्धा आज तुमच्या अं, नशिबी प्रचार करावं आणि त्याच्यामध्ये दोन गट निर्माण जावं असं झालं की
हम्म. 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 नाही सर, कसं पा- अपक्षाचं नाही, अपेक्षाला नाही, पक्षाची साथ आम्ही.
अहो तुमच्या पक्षाचे ना ते, मग तुमच्या नशिबी आलंच की प्रचार करायचं म्हणून बिनविरोध निघणारी सीट जी आहे.
हो. आता कसं आता आता त्या लोकांना वाटत असेल की नाही, त्यांनी मग कसं आहे, हा मी का म्हटले साहेबांना, मी दोन्ही पंचायत समिती आणि माझं गट जिल्हा परिषद हे दोन्हीला पण घेऊन मी निवडून यायची माझ्याकडे आहे हे म्हटले.
बरं, आता तुम्ही प्रचार क- कसं करावं? म्हणजे वरी तुम्ही जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, दोन गणाचे उमेदवार, असा प्रचार करावा दुसरं कोणता प्रचार करावा?
हम्म. हो. हम्म.
आम्ही दोन
आता त्यांना बोलवलं आम्ही, चला आपण द- एक साथ करू प्रचार. त्यांनी बाजूला सरकले, नाही मी अपेक्षा बरोबर करणार आहेत म्हणले. चला म्हटलं ज- जसे माझे आहेत हे, ह्यांना घेऊन मी करते म्हणले, लढते म्हणले.
हे शिलेदार आता हे शिलेदार.
आ हो हेच.
हे घेऊनच करणार.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न सर, आता प्रचार तर करणारे तर तुम्ही ठरविलं, मैदान उतरलं, बाहेर तर किंवा मागा ते नाहीच.
हम्म. तर लाव, करायला लावा. हम्म.
शक्यच नाही ना माघार घेणं.
हम्म.
शेवटचा प्रश्न, जिंकल
हम्म.
हम्म.
का थकून परत घेचाल?
शंभर टक्के आपण जिंकूत.
जिंक- जिंकणारच आहे.
यामध्ये जिंकण्यासाठी जे काही आम्हाला प्र-
पाय उचलला होता आम्ही. नाही, पाऊल उचललाच आहे आम्ही, मागे हटणार नाही. हम्म.
आम्ही शंभर टक्के जिंकण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते आपण आटोकाट प्रयत्न करू. आणि आम्ही ज्या ज्या गावाला गेले आम्हाला खरोखरच मला आनंद आहे. इतकं अं, गोरगरीब जनताचं इतकं साथ झालंय. सर तु आता माझ्या इथले सर्व मला सर म्हणतात, सर तुम्ही कधी न पडणारा माणूस या ह्याच्यामध्ये पडलात, तुमच्यावर अन्याय झाले, परंतु हे कार्यकर्ते कितीही तुमचा जर विरोध केलात तर आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते एवढंच नाही, फरक पडल्यावर आमचे सर्व पक्ष मिळून इतर पक्षाचे मिळून देखील तुम्हाला मदत करून आम्ही निवडून आणू, हे शंभर टक्के आम्हाला शाश्वती दिलेत. आम्हाला खात्री आहे शंभर टक्के आम्ही जिंकू.
आता आमदार साहेब इथं सभा घेतील असं मला तर वाटत नाही, कारण अं, कार्यकर्ते तेवढेच पाहिजे, उमेदवार तेवढेच पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी कार्यकर्ते, कारण विधानसभेसाठी कार्यकर्त्याची गरज असते आणि जीवाचा रान करणारे कार्यकर्ते महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे आमदार अभिमन्यू पवार हे इथं सभा घेणार नाही असं मला तरी आज घडीला वाटतंय, बरोबर ना?
बरोबर आहे.
का तुम्हाला सांगितलेत?
नाही नाही, मग आम्हाला सभेचं काय सांगितलं नाही.
काहीच बोलू नको.
हां.
आणि त्यामुळे आता पक्ष एक उमेदवार दोन ही अधिकृतपणे कमळ घेऊन दोन गणाचा प्रचार करतात आणि ते वरी जे उमेदवार अपक्ष आहेत ते वरी ऊसाचं आणि खाली कमळाचं. पक्ष एक उमेदवार दोन, कार्यकर्ते एकत्र. मात्र आता फुटाफुटी गट झालेली आहे, त्याच्यामुळे निवडणूक आता रंगतदार होणार आहे. शेवटचा टप्पा आहे. तांबाळा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून बाजी कोण मारणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी असलम जारेकर. त्याच्यामुळे निवडणूक आता रंगतदार होणार आहे. शेवटचा टप्पा आहे. तांबाळा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून बाजी कोण मारणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी असलम जारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी तांबाळा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.